मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा एल्गार घेतलाय. त्यांच्या उपोषणात अनेक मराठा आंदोलक सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान आज manoj jarange patil यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती खालावल्याने वैद्यकीय तपासणी सुरू आहे. ब्लड शुगर खालावल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. डॉक्टर नेमके काय म्हणालेत पाहूयात.
सध्याची तपासणी केल्यानंतर ब्लड प्रेशर एकशे दहा बाय सत्तर आहे आणि pulse rate seventy four per minute आहे. त्याच्यानंतर S P O two ninety five percentage आहे. बाकी बी एस एल वगैरे एटी थ्री. सध्याची परिस्थिती जी आहे ती स्थिर आहे. थ्रोट इन्फेक्शन त्यांना विचारल्यास ते बोलले की सध्या तर काही वाटत नाही म्हणून. बाकीचे आमचे जे ऑथॉरिटी बाकीचे लोक येतील ते बघून अजून काही आहे ते कळवतील. थोडं ब्लड शुगर लेवलमध्ये थोडं कमी आहे, eighty three M G per D L, one thirty six होती परवाची. काल त्यांनी हे करण्यास थोडं नकार दिला असल्यामुळे कालचं हे नाही केलं. अं, माझं नाव वैष्णवी नरवाडे, डॉक्टर वैष्णवी.